धकाधकीच्या जीवनात पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी रात्री अपरात्री जावे लागते. परिणामी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होते. त्यामुळे पत्रकारांनी दररोज एक तास व्यायाम करावा असे आवाहन मिरजेचे प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी केलं. ते मिरज शहर आणि ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं आयोजित केलेल्या हृदयरोग तपासणी शिबिरात बोलत होते. डॉक्टर रियाज मुजावर आणि डॉक्टर शबाना मुजावर यांच्या आर्यन हार्ट केअरमध्ये हे शिबिर संपन्न झाले. यावेळी पंच्याहत्तर पत्रकारांची तपासणी करण्यात आली. डॉक्टर मुजावर म्हणाले, पत्रकारांनी एक ग्रुप तयार करावा आणि एकत्रित व्यायामाला सुरुवात करावी. पत्रकारांच्या सहकार्याने मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे. भविष्यात तुमचे सहकार्य असेच राहावे अशी विनंती त्यांनी केली. यावेळी मिरज ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे म्हणाले, गेली दोन महिने पत्रकारांचे हृदय तपासणी शिबिर व्हावे म्हणून मिरज शहर पत्रकार संघ आणि ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं प्रयत्न करत होते. मात्र डॉक्टर रियाज मुजावर यांचं शेड्यूल बिझी असल्याने तारीख मिळत नव्हती. गेल्या आठवड्यात सरांच्या सोबत संघटनेची बैठक झाली आणि शिबिराची तारीख मिळाली. आज पंच्याहत्तर पत्रकारांची मोफत तपासणी डॉक्टर रियाज मुजावर यांनी केली आणि सर्व पत्रकार डॉक्टर मुजावर यांना सहकार्य करतील असं मत त्यांनी व्यक्त केलं. मोफत हृदयरोग तपासणी केल्याबद्दल डॉक्टर रियाज मुजावर यांचा सत्कार ज्येष्ठ पत्रकार सदानंद औंदे, के के जाधव, मोहन वाटवे, सुकुमार पाटील, दिगंबर शिंदे, स्वप्नील पाटील, जगदीश धुळुबुळू, उदय रावळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे, मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, कार्याध्यक्ष संजय माने, कोषाध्यक्ष विक्रांत लोंढे, उपाध्यक्ष आयुब जमादार, मल्हारी ओमासे, सूरज मेत्रे, बाळासाहेब गुरव, संकेतराज बने, विनायक बने, संतोष पवार, कैलास राजपूत, कुलदीप माने, वृत्तवाहिनी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र कांबळे, अर्जुन यादव, इम्तियाज शेख, आदी माने, कौसन मुल्ला, आदिल मकानदार यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आजकालच्या धगधगीत आपण बघतो की लहान वयात सुद्धा हार्ट अटॅक येत आहेत. ह्याच्या मागची कारणं असेल की आपल्या अनियमित जेवणाच्या वेळा, झोपेचा अभाव आणि लोकांनी जे मैदानी खेळापासून दूर गेले ते आहेत. पत्रकारांबद्दल बोलायचं म्हटलं तर पत्रकारांचा जॉब हा खूप धगधगीचा आहे, कारण त्यांना रात्री अप अपरात्री न्यूज घेण्यासाठी जावं लागते. त्यांच्या जेवणाच्या वेळा त्यांना सांभाळता येत नाहीत. तरी मी त्यांना रिक्वेस्ट करतो की आपल्या जेवणाच्या वेळा त्यांनी सांभाळावा, रोज एक तास स्वतःला व्यायामाला द्यावा आणि रात्री झोप घ्यावी आणि मोबाईलचा वापर हा फक्त न्यूज घेण्यासाठी करावा आणि मोबाईलचा वापर जितका आपण टाळू तितकं आपण हेल्दी राहू, कारण मोबाईलचं ॲडिक्शन हे कुठल्याही स्मोकिंग अँड अल्कोहोलपेक्षा वाईट आहे. कारण आज बघतो आपण जे यंग तरुण वयात जे हार्ट अटॅक येत आहेत त्याच्या मागची कारणं हीच आहेत की आपण योग्य व्यायाम करत नाही, जेवण वेळेवर करत नाही, स्मोकिंग, अल्कोहोल यासारख्या ह्यांना बळी पडतो. तर पत्रकारांना रिक्वेस्ट करतो, ज्या प्रकारे तुम्ही ह्या आधी मला साथ दिली अशीच मला साथ द्यावा, कारण माझ्या पूर्ण जे उंचीवर मी पोहोचलेलो आहे त्यामध्ये ह्या सगळ्यांचा खूप मोठा सहभाग आहे. आणि माझ्याकडून सुद्धा तुम्ही मला कधीही फोन करा, फक्त शिबिरासाठी नाही, कोणत्याही तुम्हाला कधीही अडचण झाली तर मी कायम तुमच्यासमोर असेन आणि जे काही हेल्प माझ्याकडनं त्यावेळी करता येईल ती माझ्या मी पूर्ण क्षमतेने करण्याचा प्रयत्न करेन.